तुम्ही विचार करत आहात दोन हजार सव्वीस स्टार्टअप झालेला आहे, पण वेळ कोणासाठी थांबत नाही. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी की वेळेला तुम्ही किती महत्व दिलं पाहिजे किंवा तुम्ही नुसतं विचार करत बसला आहात आज बिझनेस स्टार्ट करायचा उद्या करायचा, तर त्याच लोकांसाठी आजचा व्हिडिओ खास असणार आहे. आणि नेमकं त्यांना कळत नाही की नेमकं कुठला बिझनेस आम्ही करू शकतो घरातून दुकानातून, तर त्याच लोकांसाठी खास आजचा व्हिडिओ आहे. पण त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा खूप सुंदर व्हिडिओ घेऊन आलेली आहे. नवीन वर्षाची काहीतरी बऱ्याच लोकांना उत्सुकता असते काहीतरी नवीन सुरुवात करायची, तर त्याच लोकांसाठी खास आजचा व्हिडिओ आहे. जे म्हणजे की लोक विचार करतात की बिझनेस स्टार्ट करायचा, छोटा का असे ना पण बिझनेस स्टार्ट आपला स्वतःचा करायचा आहे, तर त्याच लोकांसाठी व्हिडिओ आहे. कारण की कसं असतं ना, जेव्हा आपण कुठलाही बिझनेस स्टार्ट करतो तेव्हा आपल्याला माहिती नसतं की नेमकं त्याच्यामध्ये काय काय व्हरायटीज आपण ऍड करू शकतो, काय काय रेंज आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. तर त्याच लोकांसाठी मी तुम्हाला थोडेसे सजेशन देणार आहे, ज्यामध्ये तुम्ही स्टार्टअप म्हणजे की साड्यांपासून करू शकता. साडी हे एक प्रॉडक्ट असं आहे की जे बाराही महिने चालत असतं आणि बाराही महिने तेवढी अशा साड्यांची डिमांड असते. ज्याच्यामध्ये तुम्हाला मी पहिलं कलेक्शन दाखवत आहे ना, बांधणीचं खूप सुंदर, यामध्ये तुम्हाला टसल्स मिळणार आहे, छोट्याशा जे जरीची लेस तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाणार आहे. आणि हे जे कलेक्शन आहे ते चांगल्या चांगल्या रेंजमध्ये तुम्ही सेल करू शकता. तसं या ठिकाणी जे प्रिंटेड साड्या आहेत ना त्या फक्त नव्याण्णव पासून सुरुवात आहे, ज्यामध्ये तुम्हाला असे बंच मिळतात. बघू शकता म्हणजे की याच्यामध्ये जे आहे प्रिंट वेगळी मिळणार आहे आणि डिझाईन्स पण तुम्हाला मिळणार आहे. आता मोस्टली लग्नाच्या सीझन मध्ये लोक तब्बल जवळजवळ पाचशे ते हजार पीस सुद्धा अशा साड्या घेऊन जातात. त्याची पॅकेजिंग बेस्ट मिळते तुम्हाला. आणि कसं असतं ना, जेव्हा तुम्ही लाईव्ह बघतात ना ह्या साड्या, त्याची क्वालिटी पण बेस्ट आहे. असं नाहीये की नव्याण्णव रुपयाची साडी असेल त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा त्याचा कट कमी असेल तर नाही, तसं नाहीये. प्रॉपर तुम्हाला कट सोबत ही साडी मिळणार आहे. फक्त स्टार्टिंग प्राइस नव्याण्णव असणार आहे, मग जशी क्वालिटी वाढेल त्या पद्धतीने आपल्याला रेंज मिळत असते. त्यानंतर अजून दुसरं कलेक्शन बघूया. आता हे बघा, थोड्याशा लाईट कलर मध्ये आहे आणि तुम्हाला त्यावर जी लेस आहे ही लेस इथे मिळून जाणार आहे. मगाशी तुम्हाला दाखवली मी, त्याच्यावर तुम्हाला जरीची लेस होती आणि याच्यावर जे आहे म्हणजे याच्यावर लेस लावली गेली आहे आणि याच्यावर जे आहे डायरेक्टली साडीमध्येच लेस आलेली आहे. हा असतो फरक, म्हणजे की तुम्ही जेव्हा कस्टमरला दाखवतात तेव्हा कस्टमरांना वाटलं पाहिजे की दोघं व्हरायटीज ह्या दोघं प्रोडक्ट वेगवेगळे आहेत. कारण की बिझनेस स्टार्ट करताना आपल्याला बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं. कुठलाही कस्टमर कुठलीही डिमांड केलं तर तुमच्याकडे ती गोष्ट असणं हे महत्वाचं आहे. कारण की त्याने काय होतं की कस्टमर तिथून निगेटिव्ह होतो की अरे त्यांच्याकडे ते, ते कलेक्शनच नाहीये, एवढं भरून ठेवलं आहे. ऍटलिस्ट कस्टमर हे बोलून सुद्धा जातात आपल्या तोंडावर. मग त्यापेक्षा आपण कलेक्शन मेंटेन केलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे. ज्यामध्ये हे बघू शकता खूप सुंदर आहे, शिफॉन मटेरियल मध्ये बांधणीचं आहे. ही प्रिंट वेगळी आहे, पण मगाशी आपण ही जी साडी बघितली सेम यामध्ये पण तसंच कॉन्सेप्ट दिलेला आहे. या साडीवर ही लेस लावलेली गेली आहे, कारण कसं असतं ना, बऱ्याच महिलांना अशा लेसचा कॉन्सेप्ट आवडत असतं, म्हणून यांच्या दोघांचा कॉन्सेप्ट वेगळा आहे आणि प्रिंट आणि क्वालिटी सुद्धा वेगळी आहे. मी तुम्हाला रँडमली अशी वेगवेगळे जे प्रॉडक्ट का दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण जर तुम्हाला नवीन स्टार्ट करायचं असेल तर तुम्ही काय काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, त्याच्यामध्ये क्वालिटी असेल, रेंज असेल, जे पॅटर्न तुम्ही साडीचं घेत आहात ते सुद्धा तुम्हाला लक्षात घेणे घेणं गरजेचं आहे. सर्वात आधी जसं तुम्हाला स्टार्टिंगला तर मी हेच दाखवलं पाहिजे होतं, पण ते माझ्या हातात आलं म्हणून मी तुम्हाला दाखवत गेले. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघू शकता, यामध्ये प्रिंटेडचं खूप सुंदर रेनियल मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे आणि याच्यामध्ये लेस नाहीये. त्यामध्ये तुम्हाला लेसवाल्या, विदाऊट लेसवाल्या किंवा ज्यावर प्रॉपर साडीमध्येच अटॅच असलेल्या लेसचं कॉन्सेप्ट, अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला साड्यांचं कलेक्शन ठेवायचं आहे. आणि नवीन स्टार्टअप करत असाल तर नक्कीच एकदा भेट द्या. भेट दिल्यानंतर तुम्हाला अजून जास्त परिपूर्ण माहिती मिळत असते. म्हणजे माझं एक पर्सनली मत आहे, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला अजून जास्त माहिती मिळेल आणि तुम्ही आपल्या व्यवसायात ग्रो करणार. कारण की इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर मराठी सेल्स पर्सन सुद्धा दिले जातात. जे बरेच लोक येतात महाराष्ट्रावरून की त्यांना असं वाटतं की यार तिथे गेल्यानंतर एवढं मोठं आहे तर आम्हाला मराठी व्यक्ती मिळेल का, त्याचा टेन्शन नका घेऊ, एकदा भेट द्या, मग नंतर तुम्हाला वाटणारच नाही की आपण सुरतमध्ये आलो आहोत. तर नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. आजचा व्हिडिओ तर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.